महाभारत युद्धानंतर हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थचे काय झाले? प्राचीन काळात झालेल्या महाभारत युद्धाविषयी तर सगळ्यांनाच माहीत आहे, जे कुरुक्षेत्रावर लढले होते. युद्ध हस्तिनापूरचा मानसन्मान आणि पांडवांबरोबर झालेल्या भेदभावामुळे लढले गेले, ज्यामध्ये कुंतीपुत्रांचा विजय झाला. पण तुम्हाला हे माहीत आहे का, हे युद्ध संपल्यानंतर ज्या राज्यासाठी हे युद्ध लढले गेले त्या हस्तिनापूरचे काय झाले? महाभारत युद्ध हे इतिहासातील सगळ्यात भयानक युद्धांपैकी एक होते. याविषयी हिंदू धर्मग्रंथ सांगतात की अठरा दिवस चाललेल्या युद्धामुळे ऐंशी टक्के भारतीय पुरुषांचा मृत्यू झाला. महाभारत ग्रंथामध्ये या युद्धाचे विस्तारपूर्वक वर्णन केले आहे. सगळ्यांनाच माहीत आहे की महाभारताचे युद्ध कौरव आणि पांडवांमध्ये झाले होते, ज्यामध्ये पांडवांची संख्या कौरवांपेक्षा कमी होती. पण तरीही या युद्धामध्ये पांडव जिंकले. पण तरीही काही लोकांना याची शेवटची कथा माहीत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात युद्धानंतर हस्तिनापूरचे काय झाले आणि कोणत्या राजाचा राजतिलक केला गेला. अठरा दिवस झालेल्या महाभारताच्या युद्धामध्ये पांडव जिंकले. त्यानंतर युधिष्ठिरला हस्तिनापूरचा राजा म्हणून निवडले गेले. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिरच्या नेतृत्वामध्ये पांडवांनी हस्तिनापूरवर छत्तीस वर्ष राज्य केले. युधिष्ठिरच्या राज्यतिलकाच्या वेळी गांधारीने कौरवांची हार आणि मृत्यूसाठी भगवान श्रीकृष्णांना आरोपी मानले, कारण महाराणी गांधारीच्या म्हणण्यानुसार श्रीकृष्णांजवळ हे युद्ध थांबवण्याची दिव्य शक्ती होती, पण त्यांनी हे युद्ध होऊ दिले. अशा वेळी कौरवांच्या नाशासाठी भगवान श्रीकृष्णांना दोषी मानून गांधारीने त्यांना शाप दिला की ज्याप्रमाणे कौरवांच्या वंशाचा विनाश झाला आहे त्याप्रमाणेच कृष्णाचा वंश यदुवंशाचा सुद्धा सर्वनाश होईल. गांधारीने दिलेल्या शापामुळे सगळे यदुवंशी एकमेकांबरोबर भांडू लागले. भगवान श्रीकृष्णांच्या द्वारकेची परिस्थिती बिघडू लागली, त्यामुळे यदुवंशींचा नाश झाला आणि शेवटी वासुदेव, बलराम आणि द्वारका हे वाचले. आणि त्यानंतर देवकीपुत्र वासुदेवने वनामध्ये ध्यानमग्न होण्याचा निर्णय घेतला. जेव्हा ते वनामध्ये ध्यानात लीन होते तेव्हा जरा नावाच्या एका शिकाऱ्याने हरणाची शिकार करताना बाण मारला आणि तो बाण भगवान श्रीकृष्णांच्या पायाला जाऊन लागला. पायाला बाण लागल्यानंतर वासुदेव कृष्णांनी शिकाऱ्यासमोर भगवान नारायण यांचे रूप घेतले आणि त्यांच्या नश्वर शरीराचा त्याग केला. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण पृथ्वीवरून निघून गेले. त्यानंतर द्वारका नगरी सुद्धा समुद्रामध्ये बुडाली.
असं म्हटलं जातं की ज्या दिवशी भगवान श्रीकृष्ण वैकुंठाला परत गेले त्या दिवसापासूनच कलियुगाला सुरुवात झाली. भगवान श्रीकृष्ण यांच्या जाण्यानंतर युधिष्ठिरने सुद्धा त्याचा नातू परीक्षितचा राज्यतिलक करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर पांडवांना ऋषी वेदव्यास यांनी सल्ला दिला की पृथ्वीवरील त्यांचा उद्देश आता पूर्ण झाला आहे, त्यामुळे ते आता हिमालयावर जाऊ शकतात. त्यानंतर पांडव परीक्षितकडे सगळा राज्यकारभार सोपवून द्रौपदीबरोबर शेवटच्या प्रवासाला निघाले आणि त्यांनी द्रौपदी आणि एका कुत्र्याबरोबर स्वर्गाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली. पण हा कठीण मार्ग पार करता करता एक एक करून सगळ्यांनी युधिष्ठिरची साथ सोडली. मृत्यूची सुरुवात द्रौपदीपासून सुरू झाली आणि शेवटी भीमचा सुद्धा मृत्यू झाला. धर्मग्रंथानुसार फक्त युधिष्ठिरच कुत्र्याबरोबर स्वर्गाच्या दरवाजात पोहोचले, बाकी सगळ्यांचा रस्त्यातच मृत्यू झाला. स्वर्गाच्या दारात युधिष्ठिरचे स्वागत इंद्रदेव यांनी केले. युधिष्ठिर बरोबर शेवटपर्यंत आलेला कुत्रा सुद्धा तिथे गायब झाला आणि शेवटपर्यंत येणारा हा कुत्रा म्हणजे दुसरा कोणी नाही तर स्वतः मृत्यूचे देवता यमराज होते. नरकामध्ये द्रौपदी आणि बाकीच्या भावांना पाहून युधिष्ठिर खूप उदास झाले. तेव्हा इंद्रदेवांनी युधिष्ठिरला सांगितले, त्यांच्या कर्माची शिक्षा भोगून ते सगळे स्वर्गामध्ये लवकरच येणार आहेत. त्यानंतर धर्मराज युधिष्ठिर यांना थोडे बरे वाटले. अशा प्रकारे गांधारीच्या शापामुळे यदुवंशींचा नाश झाला आणि राजा परीक्षित, ज्याला हस्तिनापूरचे राज्य सोपवले होते, त्याचीसुद्धा राज्यकारभारावरची पकड हळूहळू कमी होऊ लागली आणि त्यांचे राज्यसुद्धा लवकरच संपले. पण एक प्रश्न हा आहे की त्यांचे राज्य इंद्रप्रस्थ जे त्यांनी आपल्या भावांबरोबर स्थापन केले होते त्याचे काय झाले? भगवान श्रीकृष्ण यांची द्वारका नगरी समुद्रामध्ये बुडण्याच्या वेळी कुंतीपुत्र अर्जुन यदुवंशातील सगळ्या स्त्रिया आणि द्वारकावासियांना तेथून काढून हस्तिनापूरला घेऊन गेले. ते सगळे एका भयानक जंगलातून जात असताना जंगलामध्ये एके ठिकाणी थांबतात. तिथे राहणाऱ्या लुटारूंना जेव्हा हे समजते की अर्जुन एकटेच एवढा मोठा जनसमुदाय घेऊन हस्तिनापूरला जात आहे, तेव्हा ते तिथे चोरीसाठी येतात. अर्जुन त्या लुटारूंना चेतावणी देतात, पण लुटारूंवर त्यांच्या कोणत्याही बोलण्याचा परिणाम होत नाही. ते लुटपाट करू लागतात. ते फक्त सोन्याची चोरी करत नाही तर सुंदर महिलांना सुद्धा घेऊन जातात, ज्यामुळे सगळीकडे हाहाकार उठतो. तिकडे अर्जुन आपल्याकडील दिव्यास्त्रांचा प्रयोग करण्यासाठी ध्यान लावतात, पण त्यांची सगळी शक्ती गायब होते. काही वेळातच सगळे धनुष्यबाण संपतात.
तेव्हा अर्जुन शस्त्रांशिवाय लुटारूंबरोबर युद्ध करू लागतात. पण काही लुटेरे पैसा आणि स्त्रियांना घेऊन पळून जातात. स्वतः असहाय्य झालेले पाहून अर्जुनला खूप दुःख होते आणि अर्जुन विचार करू लागतात की त्यांची अस्त्रविद्या लुप्त कशी झाली. खूप प्रयत्नांनंतर अर्जुन यदुवंशी आणि स्त्रिया यांना बरोबर घेऊन इंद्रप्रस्थला पोहोचतात. वाचलेल्या स्त्रियांमध्ये रुक्मिणी, हेमवती, शैव्या, जामवंती या अग्नीमध्ये सती होतात आणि काही वनामध्ये तपस्या करण्यासाठी जातात. अर्जुन वज्रला इंद्रप्रस्थचा राजा बनवतात. त्यानंतर ते महर्षी वेदव्यास ऋषी यांच्या आश्रमात पोहोचतात. तिथे जाऊन अर्जुन महर्षी वेदव्यास ऋषी यांना सांगतात, भगवान श्रीकृष्ण बलराम यांच्याबरोबर सगळा यदुवंश कसा संपला. अर्जुनचं बोलणं ऐकून महर्षी वेदव्यास म्हणतात की हे असंच होणार होतं, त्यामुळे तुम्ही दुःखी होऊ नका. कुंतीपुत्र हे सुद्धा म्हणतात की कशा प्रकारे साधारण लुटेरे यदुवंशाच्या स्त्रियांना घेऊन गेले आणि त्यांना काहीही करता आले नाही. अर्जुनच्या जिज्ञासेचे उत्तर देताना महर्षी वेदव्यास ऋषी म्हणतात की ते दिव्यास्त्र ज्या उद्देशाने तुम्ही प्राप्त केले होते तो आता पूर्ण झाला आहे, त्यामुळे ते सुद्धा त्याच्या त्याच्या जागेवर निघून गेले. तुम्ही सुद्धा तुमचे कर्तव्य पूर्ण केले आहे, त्यामुळे तुमच्या पृथ्वीवरून जाण्याची वेळ आली आहे. त्यानंतर महर्षी वेदव्यास ऋषी यांचे बोलणे ऐकून अर्जुन हस्तिनापूरला परत येऊन सम्राट युधिष्ठिरला हे सगळं सांगतात. अशा प्रकारे आपण ऐकलं की युद्धानंतर हस्तिनापूर आणि इंद्रप्रस्थचं काय झालं. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.